घरी गेले. ज्या क्षणी मामांनी घरामध्ये पाऊल टाकल्या, चरणी नतमस्तक झाले, पाया पडले. आता मामाला सांगितलेलं होतं ती तापट स्वभावाची भांडकुदळ आहे, तुम्हाला उलट सुलट बोलल, तुम्हाला काही ती देणगी देणार नाही. म्हणून माऊलीला म्हणतात की आप्पाच्या वाडीच्या हलसिद्ध नाथाच्या मंदिराच्या सभा मंडपाचं काम चालू आहे, गावातल्या सगळ्यांनी देणगी दिली, पट्टी दिली, तू काम देणार? बघा बरं, लक्षात घ्या माई बापा हो, मामाला सांगण्यात आलं होतं ती देणगी देणार नाही, देणगी तर नाही देणार, पण उलट सुलट बोलल्याशिवाय राहणार नाही. पण लक्षात घेऊन चला, दिसत तसं नसतं म्हणूनच जग फसत. ही माऊली मामांना म्हणते की मामा माझ्याकडे कोणी मागितलीच नाही तर मी कसे देणार? मग मामा म्हणतात ठीक आहे, तुझ्याकडे जेवढे पैसे आहेत ना तेवढे आणून दे. आता माई बापा हो, दरिद्रीची अवस्था, गरिबीची अवस्था, घरामध्ये पाच मुलं आहेत, तीन मुलं दोन मुली, नवरा आहे, काबाड कष्ट करून पोट भरावं लागतंय. अशाही परिस्थितीमध्ये त्या माऊलीने चांदीचे पाच रुपये साठवलेले होते आणि ते घरामध्ये गाडग्याच्या उतरंडीमध्ये ठेवलेले होते. ज्या क्षणी मामा म्हणतात ना तुझ्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे आणून दे, त्या क्षणी ती माऊली घरामध्ये जाते, उतरंडीमध्ये ठेवलेले ते चांदीचे पाच रुपये घेते आणि आणून मामांच्या चरणी अर्पण करते. अरे तिच्या मनामध्ये थोडा सुद्धा विकल्प आला नाही, आपण गरीब आहोत, आपण हे पैसे सगळे मामाला दिले तर आपलं कसं होणार? नाही तिच्या मनामध्ये आलं माई बापा हो, मामाने मागितले ना सगळे आणून मामाच्या चरणी अर्पण केले. जणू काय त्या माऊलीनं आपलं सर्वस्व मामाच्या चरणी अर्पण केलं होतं. लक्षात घ्या, वरून तापट स्वभावाची दिसणारी ती माऊली आतून त्यागाची मूर्ती होती, हे लक्षात घेऊन चला माई बापा हो. वरून तापट दिसत होती मात्र आतून ती त्यागाची मूर्ती होती. तिने आपलं सर्वस्व मामाला अर्पण केलं होतं आणि तिच्या आतमध्ये असलेला तो त्याग, तिच्या मनातला शुद्ध भाव माझ्या मामांनी जाणला आणि त्याच वेळी त्या माऊलीचं दुःख, दारिद्र्य, गरिबी घालवायचा निश्चय मामाने केला. मामा उठून उभे राहिले, पायातली चप्पल हातामध्ये घेतली आणि या जमिनीला सात ते आठ वेळा मारली. अशी चप्पल मारली आणि मग मामाने या जमिनीला आत्या करता करता त्यांच्या घरामध्ये जी दुष्टबुद्धी होती ना, त्या दुष्टबुद्धीला मामा म्हणतात की तू इथं होतीस म्हणून आजपर्यंत या घरातून एकही पट्टी आली नाही. आता आता चालती हो, नाहीतर बस. काय म्हणतात मामा की ए तू इथं होती ना म्हणूनच आजपर्यंत या घरातून एकही पट्टी येत नव्हती, आताच्या आता इथून चालती हो नाहीतर बस. असं मामा कोणाला म्हणाले? त्या घरावर जी दुष्ट छाया होती ना, दुष्ट बुद्धी होती ना, त्या दुष्ट छायेला मामाने आज्ञा केली आणि माझ्या मामांच्या आज्ञेचं पालन तिला करावं लागलं. माई बापा हो, की त्या क्षणापासून त्यांच्या घरातली ती दुष्ट छाया निघून गेली आणि त्यांच्या प्रगतीला सुरुवात झाली की दरिद्री गरिबी हलाखीचं जीवन जगणारा हा परिवार की माझ्या मामांच्या ग्रंथाचं ज्यावेळी लिखाण झालं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, त्यावेळी दरिद्री म्हणून हिणवला जाणारा हा परिवार एक श्रीमंत परिवार म्हणून ओळखला जाऊ लागला. असा हा कृपा.